मित्रांनो, पुण्याच्या मावळमध्ये इंद्रायणी नदीवरचा प्रसिद्ध कुंडमळा धबधबा पाहण्यासाठी रविवारी पर्यटकांची तुफान गर्दी झाली होती. पण दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास नदीवरचा हा कमकुवत पूल कोसळला आणि एकच हाहाकार उडाला. मावळच्या शेलारवाडी आणि बेगडेवाडीला जोडणारा हा पूल अनेक वर्षांपासून धोकादायक बनला होता. तसा बोर्डही काही वर्षांपासून प्रशासनाकडून लावण्यात आला होता. याकडे ना इथे येणाऱ्या पर्यटकांनी गांभीर्याने पाहिलं ना प्रशासनानं. आणि अखेर रविवारी ज्याची भीती होती तेच झालं. पूल कोसळला आणि त्यावर उभे असलेले अनेक जण वाहून गेले. घटनेनंतर तातडीने बचाव कार्य हाती घेण्यात आलं. स्थानिक पोलिसांसह NDRFच्या तुकड्या, इतर बचाव पथकं दाखल झाली. दुर्दैवाने या घटनेत काही जणांना आपला जीव गमवावा लागला. पण महत्त्वाची बाब ही की साधारण 30 वर्षापूर्वीचा हा पूल जीर्ण झालेला असतानाही इथल्या प्रशासनाने इथून ये जा करण्याची परवानगी का दिली? इंद्रायणी नदीवरच्या या पूल दुर्घटनेत काही जणांचा बळी गेलाय तर अनेक जण जखमी झालेत. अंधार पडल्यानंतर बचाव कार्यात अडथळे येत होते, मात्र तरीही वाहून गेलेल्यांचा शोध सुरू होता. पूल जुना झालाय हे माहीत असूनही, तशा सूचना देऊनही पुलाचा सुरू असलेला वापर हा झाला नागरिकांचा निष्काळजीपणा. पण पर्यटन स्थळ असलेल्या या गर्दीच्या ठिकाणी लक्ष न देणं, धोकादायक जुन्या पुलाची डागडुजी किंवा नवा पूल वेळीच न उभारणं हा प्रशासनाचा बेजबाबदारपणा नाही का?